नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. आज आपण भ्रमंतीसाठी निवडलेला किल्ला म्हणजे तिकोना किल्ला. सह्याद्रीच्या पर्वतरांगेतील आणखी एक सुंदर रेखीव किल्ला तो आहे तिकोना किल्ला. ज्या किल्ल्याला तीन टोकं आहेत अशा या तिकोनाचा आपण थोडक्यात इतिहास पाहूया. त्याआधी माझ्या Bhramanti with H.A. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर तिकोनावर भ्रमंतीसाठी. तिकोना पेठ या गावातून किल्ल्यावर जाण्याची वाट आहे. 12 मावळांपैकी एक पवनमावळ व या मावळातील पवना धरणाच्या विस्तीर्ण जलाशयाला लागून गिरिदुर्गांची एक चौकडी आहे. लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोना किल्ला. किल्ल्याचा त्रिकोणी आकार, प्रचंड कातळात खोदलेल्या लेण्या, इतिहासाचे साक्ष देणारे अवशेष आणि बालेकिल्ल्यावर जाणारी उभ्या चढाईची व अरुंद वाट असा हा तिकोना किल्ला. तिकोना किल्ल्याचा उपयोग पवनमावळ परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीच्या काळात सुरुवातीला जे गड घेतले त्यामध्ये तिकोना किल्लाही होता. शिवाजी महाराजांनी या गडाचे नाव वितंडगड असे ठेवले होते. पुढे पुरंदरच्या तहात राजा जयसिंगाला जे 23 किल्ले दिले त्यात तिकोनाही होता. या तिकोना किल्ल्यावर मुघल सम्राट औरंगजेब, पेशवा, शाहू महाराज, ताराबाई, ब्रिटिश या सर्वांनी आपापल्या परीने या तिकोनावर सत्ता गाजवली. लोहगड आणि विसापूर यांच्या मागे हा किल्ला असल्यामुळे थेट नजरेस पडत नाही. बोरघाट चढून गेल्यावर आपल्याला कार्ले, भाजे, बेडसे, शेलारवाडी ही लेणी पाहावयास मिळतात. या प्राचीन बौद्ध लेण्यांच्या सुरक्षिततेसाठीच लोहगड, विसापूर, तुंग आणि तिकोना हे किल्ले बांधले गेले. प्राचीन बंदरांना घाटमाथ्याशी जोडणाऱ्या अनेक घाटवाटा या परिसरातून जात होत्या आणि त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली होती. या परिसरातील बौद्ध लेणी आणि हिनयान पद्धतीची असल्यामुळे अंदाजे 800 ते 1000 या काळात किल्ल्याची बांधणी झाली असावी असे मानले जाते. तिकोना गडाचा घेरा फार मोठा नसल्यामुळे एक तासात सर्व गड पाहून होतो. गडाच्या दरवाजातून आत शिरल्यावर पाण्याचे टाके आणि गुहा लागते. गुहेत 10 ते 15 जणांची राहण्याची सोय होते. मात्र पावसाळ्यात या गुहेत पाणी शिरल्यामुळे येथे राहण्यास गुहा अयोग्य आहे. गुहेच्या बाजूने वर जाणारी वाटेने थेट बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वाराशी पोहोचतो. प्रवेशद्वाराजवळ पायऱ्या दमछाक करणाऱ्या आहेत. तिकोना पेठ या पायथ्याशी असलेल्या छोट्या वस्तीतून गडावर जाण्यास दोन वाटा जातात. पहिली वाट सरळ चढण असणारी जी पालथ्या दरवाजातून माचीवर पोहोचते, तर दुसरी लांबची जी गडाच्या दक्षिणेकडील डोंगराच्या नाकाडीवरून जी खिंडीच्या जवळून माचीवर पोहोचते. माचीवर सुरुवातीलाच शेंदूर फासलेली मारुतीची मूर्ती दिसते. या मूर्तीच्या पायाखाली एक स्त्रीची मूर्ती दिसते. तर पौराणिक कथेनुसार त्या स्त्रीचे नाव पनवती. ही स्त्री चांगली गोष्ट होऊ देत नाही. तर हा मारुती त्या स्त्रीला चापट मारतोय आणि तिला आपल्या पायाखाली ठेवले आहे अशी ही मूर्ती तिकोणावर दिसते. तिथून थोडे पुढे आल्यावर कड्यामध्ये खोदलेले तळजाई देवीचे मंदिर व लेण्या आहेत. या लेण्या 5 खोल्यांमध्ये विभागलेल्या आहेत. मंदिराचा खाली तळ आहे. पुढे जाताना चुन्याचा घाणा दिसतो. पूर्वीच्या काळी बांधकामासाठी चुन्याचा वापर जास्त केला जात होता. बालेकिल्ल्यावर जाताना सरळ चढणीचा पायरी मार्ग दिसतो. या पायऱ्या खडकात खोदलेल्या आहेत. पायऱ्या चढून आलात की पहिला दरवाजा लागतो. दोन्ही बाजूला खडकांच्या उंच नैसर्गिक भिंती आहेत. गड निर्माण करतेवेळी या नैसर्गिक साधनसंपत्तीचा पुरेपूर वापर केलेला प्रकर्षाने जाणवतो. पुढे पायरी मार्ग चढताना दुसऱ्या दरवाजाच्या आत आखीव रेखीव बुरुज नजरेस पडतो. गडाचा दुसरा बुरुज पहिल्यापेक्षा मोठा सुस्थितीत आहे. या दरवाजाच्या डाव्या बाजूला सुरक्षिततेच्या दृष्टीने ढाल काठी बुरुज आहे, तर उजव्या बाजूला खोदीव पाण्याचे 4 टाके आहेत. तसेच बुरुजावर बसण्यासाठी वट्टा बांधलेला आहे. तिसरा दरवाजा ओलांडून पुढे गेल्यावर मोकळे पटांगण व टेहाळणी बुरुज आहे. या दरवाजाच्या पुढे त्र्यंबकेश्वराचे छोटे मंदिर आहे. मोठा तलाव, धान्याची कोठारे व बांधकामाचे अवशेष आहेत. महादेवाच्या मंदिरामागे पाण्याचा मोठा खंदक आहे. याला वळसा घालून गेल्यावर आपण ध्वजस्तंभाच्या जागी पोहोचतो. बालेकिल्ल्यावरून समोरच अशा असणाऱ्या तुंग, लोहगड, विसापूर, भातराशीचा डोंगर, मारसेचा डोंगर, जांभुळीचा डोंगर, पवनेचा परिसर आणि फागणे धरण हा सर्व परिसर न्याहाळता येतो. गडावरून संपूर्ण मावळ प्रांत आपल्या नजरेस येतो. निसर्गाची मनसोक्त उधळण, हिरवेगार डोंगर, दऱ्या, खळाळून वाहणारे पाणी, धबधबे यामुळे पर्यटकांची पावलं आपसुकच इकडे वळतात. पण पावसाळ्यात थोडा धोकादायक चढणीचा किल्ला तयार होतो. पावसाळ्यात आलाच तर स्वतःची आणि दुसऱ्याची काळजी घ्या. बाकी इतर महिन्यात कधीही येऊ शकता. तर अशा या उंच तिकोणाला भेट द्यायला नक्की या. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.